मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला सर्वांना सूचना दिल्या की महायुतीमध्ये मतभेद होऊ देऊ नका मतभेद होऊ देऊ नका नाही मला वाटतं की उद्या साडे दहा वाजताची बैठक आहे मुख्यमंत्री मोदयाने बैठक लावली आहे ती बैठक मला वाटतं होईल आणि जर मागण्याच मंजूर झाल्या तर मोठ्याची गरज पण खोटाडेपणा आहे या खोटाळेपणाला लोक कंटाळले आहे मतदार यादी या विषयावर खरं तर

जैन बांधवांचे मुली जे आहेत काय प्रतिक्रिया असेल यावरच आता सुद्धा आंदोलनाची रूपरेषा मला वाटतं कमी होईल एखादी वेळी होती व्यवहार रद्द व्हावा की जमीन परत तुम्हाला मिळते जर हा निर्णय झाला असेल तर योग्य बाबा आणि जैन बाहेर मागणी पूर्ण झाली द्यायची मागणी पूर्ण झाली असं म्हणत आहेत पण आज बघावं लागेल त्यामध्ये काय काय बाबी आहेत काय काय व्यवहार भरपूर झाले आहेत काय काय बाबी त्या ठिकाणी झालेल्या आहेत बघावं लागेल महायुतीत राहुल धन्यकरांचे असे आरोप करणं आणि मुख्यमंत्री शिंदे करून त्यांचं कौतुक करणं काय वाटतंय आम्ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे की महायुतीमध्ये मनोभेद तयार होणार नाही ही काळजी आम्ही सर्वांनी घ्यायची आहे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्हाला सर्वांना सूचना दिल्या महायुतीमध्ये मतभेद होऊ देऊ नका मतभेद होऊ देऊ नका माननीय एकनाथजी धनगेकरजी आणि सर्व टीमला अशा पद्धतीच्या सूचना देतील अजितदादा देतील शेवटी आमची सामूहिक जबाबदारी आहे की महायुतीमध्ये चांगलं वातावरण ठेवलं दाखवल्यानंतर उद्या नाही मला वाटतं की उद्या साडे दहा वाजता जी बैठक आहे मुख्यमंत्री मोदयाने बैठक लावली आहे ती बैठक मला वाटतं वाटतो होईल आणि जर मागण्याच मंजूर झाल्या तर गरज पडणार खूप दिवसापासून महाराष्ट्राच्या दीड कोटीच्या वर सदस्य संख्या असलेल्या भाजपाच्या कार्यकर्त्याची भावना होती की मुंबईचं प्रदेश कार्यालय हे बांधकाम झालं पाहिजे सध्याचं प्रदेश कार्यालय फारच कमी स्पेस मध्ये आहे नवीन प्रदेश कार्यालय बांधकामा करता त्याच्या भूमिपूजना करता माननीय अमित भाई येत आहे खरंतर आमच्याकरता आज अत्यंत आनंदाचा दिवस आहे ठाकरे गटाचा आज मेळावा आहे त्याप्रमाणे राहुल गांधींनी मतदार याद्यांचं प्रेझेंटेशन केलं होतं तसंच आदित्य ठाकरे आज करणार आहे पण आहे या खोटाडेपणाला लोक कंटाळले आहे मतदार यादी या विषयावर तर फेक नरेटिव पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं हा चालणार नाही